रायगड जिल्हा परिषदेच्या कार्यकुशल अध्यक्षा माननीय आदितीताई सुनील तटकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नोमान नजे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस. मागील काळात झालेले मतभेद विसरून पुढे गेले पाहिजे, अन्यथा आपण यशस्वी होणार नाही. राष्ट्रवादीच्या जिल्ह्यातील आमदारांना मीच निवडून आणणार आहे. मी माझा शब्द खाली पडू देणार नाही, असे आश्वासन राष्ट्रवादीचे सातारा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार उदयनराजे भोसले यांनी दिले. माझी दहशत आहे असे सर्वजण बोलतात, पण का आणि कशासाठी हे सांगताना उदयनराजे म्हणाले, डिमांड रिस्पेक्ट आणि कमांड रिस्पेक्ट हे दोन्ही माझ्याकडे आहेत. मी कोणालाही दिलेला शब्द खाली पडू देत नाही. एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुनता. आयुष्यात मी हेच कमावले असल्याचे उदयनराजे यांनी सांगितले. मी सुपरमॅन किंवा रास्कल नाही, तर तुमचा हितचिंतक आहे. कोणी काही म्हटलं तरी मला काही फरक पडत नाही. मी अन्यायाविरोधात लढत आलो आहे आणि यापुढेही लढत राहणार आहे. तुम्ही मला सॅल्यूट करू नका, मीच तुम्हाला करतो, असे म्हणत नेहमीच्या स्टाईलने कॉलर उडवली.
कोणाचा कोण विजयी होतं, कोणाचा पराभव होतो. प्रश्न विजय किंवा पराभवाचा नाही, प्रश्न तत्वाचा आहे आणि प्रश्न किंवा विषय हा सर्वसामान्य माणसांच्या आणि या संपूर्ण भागाच्या प्रगतीचा आहे. सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून गेले पंचवीस वीस पंचवीस वर्ष मी वाटचाल करीत आहे. मी असं म्हणणार नाही की मला पोचपावती द्या, उलट मी असं म्हणेन, जगायचं तर कसं आपल्या स्टाईलने जगायचं, आणि ते सुद्धा असं. कोणी काय म्हणा मला काही फरक पडत नाही. हा प्रत्येकाची स्टाईल असते. आता रजनीकांतची स्टाईल आहे ते चालतं, ते सलमानची अशी स्टाईल आहे आणि मी असं केलं ते चालतं. पण असू द्या, हे कधी मी का करतो माहिती आहे का, की आजपर्यंत अन्यायाच्या विरोधात मी लढलो, उद्याही लढणार. कधी कोणाचं वाईट केलं नाही एवढ्यासाठी आणि कधी भविष्यात करणार नाही. माझ्याकडनं माझ्या ताकदीवर सगळ्यांच्या सहकार्याने, तुमच्यासारख्यांच्या पाठिंब्यावर जे काय तुमच्याकरता करता येईल ते करणार. अनेक अशा गोष्टी आहेत त्याच्याकरता मी हे करत असतो. उगीच आपलं फुसकऱ्या मारण्याकरता बरेच लोक करतात, बघितलं का, तसलं काय नाही. एवढंच ह्या प्रसंगी सांगतो.
निसर्गाच्या कुशीतील स्वप्नातील घर आता नेरळमध्ये. श्री साई सृष्टी पॅराडाईज, निसर्गरम्य माथेरानच्या पायथ्याला श्री बालाजी इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रकल्प, सर्व सुविधांयुक्त श्री बालाजी सृष्टी पॅराडाईज. संपर्क अरुण तांबोळी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एक्क्याण्णव बावीस बावीस.